हाय, हॅलो, नमस्कार. दुपारी झोपलेली होती आणि अचानक झोपेतून जाग आली. बघते तर काय, दादा आणि वहिनी आलेले होते आणि या ठिकाणी वहिनी पोहे बनवत आहेत. शिवजयंती आहे, महाराजांची आरती वगैरे केलेली होती तेव्हा रायबा झोपलेला होता. रायबाने झोपेतून उठल्यानंतर बघितलं तर तो महाराजांची तलवार वगैरे नीट बघतोय आणि त्यानंतर त्यांचे फुलं घेतले तिथं ठेवलेले पूजेचे. आता फुलांसोबत खेळत होता. त्यानंतर इथे वहिनीने सगळ्यांसाठी छान असतं मस्त गरमागरम पोहे तयार केले. मग वहिनीने सगळ्यांना दिले, दादाला, अण्णांना, नानांना, आईला, स्वतः घेतले, मला दिले, त्यानंतर रायबाला पण दिले. तर रायबा पहा, पोहे चमच्यामध्ये येत नाही तरी पण चमच्याने खाण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आज शिवजयंती आहे, सगळ्यांना, सगळ्या शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानंतर या ठिकाणी ऑरेंज आहे. ऑरेंज म्हटलं मी तुला कट करून देते रायबाला बोलली, तर तो बोलतो नाही, मी सुरीने माझ्या हाताने करून घेतो. तो बाकीच्या रोट्यावरती चढला आहे आणि स्वतःच्या हाताने सुरी घेतली, पण त्याला काही जमलं नाही. शेवटी मीच ती कट करून दिली आणि या ठिकाणी खात आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट सकाळी म्हणजे मंगळवार आहे, जॉबवरती जायचं आहे. झोपेतून उठली आणि बघते तर काय, आई माझी टिफिनसाठी तयारी करत होती. काही साईडला स्वतःसाठी चहा बनवायला ठेवलेला होता. मग मी पण माझी आंघोळ वगैरे केली आणि टिफिन आईने बनवला होता, मग ती टिफिन वगैरे पॅक केला. रायबा झोपेतून उठला, आईने त्याची आंघोळ वगैरे करून दिली. मग मी त्याची बाकी तयारी केली आणि रायबाला माझ्या सासरी सोडलं, म्हणजे आमच्या घरी सोडलं. आणि त्यानंतर पप्पा मला जॉबवरती घेऊन आले, म्हणजे नाना, आणि रायबा घरी राहणार होता आणि मग मी जॉबवरती आली. तर हा असा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.